एका हाती तलवार त्यांच्या, स्वराज्याची दोर दुसऱ्या हाती, मनात माया घेऊनी आत्म्यात साथ अध्यात्माची. महादेवाच्या भक्त अशा अहिल्या अगदी अग्नी समान. शंभो शंभो म्हणता म्हणता, शंभो शंभो म्हणता म्हणता बुद्धीने आणि शक्तीने राखला स्वराज्याचा मान. अहिल्याबाई होळकरांकडनं शिकण्यासारखं खूप आहे. मला त्यांच्या तीन गोष्टी खूप जास्त आवडतात. पहिली की त्या आध्यात्मिक होत्या. आध्यात्मिक असल्यामुळे ते त्यांच्या स्वभावात, त्यांच्या वागणुकीत ते झळकून यायचं. आध्यात्मिक असणं आपल्याला खूप शक्ती देतं. दुसरी गोष्ट मला जी आवडते की ती आहे की त्या खूप उत्तम सून होत्या. त्यांनी भीषण काळामध्ये त्यांच्या माहेरी न निघून जाता ते त्यांच्या सासरी थांबल्या आणि त्यांनी आपल्या राज्याची दोर आपल्या हातात घेतली. तिसरी, जसं मी सांगितलं की ज्या वेळेला त्यांच्या घरामध्ये कोणता पुरुष नव्हता लीड करण्यासाठी, त्या स्वतः पुढे आल्या आणि त्यांनी त्यांच्या बुद्धी आणि शक्तीच्या जोरावरती त्यांचं राज्य सांभाळलं आणि त्या शत्रूंशी ज्या बुद्धीने, ज्या युक्तीने त्या लढल्या ते खूप शिकण्यासारखं. तर आयुष्यामध्ये अध्यात्म, आपल्या लोकांना कधीच सोडून न जाणं आणि भीषण परिस्थितीमध्ये लढणं अगदी शांतीने, बुद्धीने, युक्तीने, हे आपल्याला जमायला हवं आणि हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. काळ कोणताही असो, पण ह्या तीन गोष्टी आपल्याला आयुष्यात नेहमी तरून नेतील आणि हे तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी आपल्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे. शिवशंभो आणि अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.